दिनेश रसाळ यांच्या पुढाकाराची भाजप आमदार प्रशांत ठाकूरांकडून प्रशंसा. कशेळेत अर्ध्या दरात इलेक्ट्रॉनिक वस्तू विक्री, शेतकऱ्यांसाठी खास योजना. भाजप पनवेलचेआमदार प्रशांत ठाकूर यांनी कर्जत ग्रामीण मंडळ अध्यक्ष दिनेश रसाळ यांच्या कार्याची भरभरून प्रशंसा केली. त्यांना भाजप संघटनेचा मजबूत आधारस्तंभ असे गौरवले. एका उद्घाटन सोहळ्यात बोलताना त्यांनी सांगितले की कर्जत तालुक्यातील तीनही मंडळ अध्यक्ष भाजप संघटना अधिक बळकट करत असून केंद्र आणि राज्य सरकारची धोरणे आणि योजना जनतेपर्यंत प्रभावीपणे पोहोचवत आहेत. पाच ऑगस्ट रोजी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्ताने तसेच भाजप नेते दीपक बेहेरे यांच्या वाढदिवसाचे निमित्त साधत दिनेश रसाळ यांच्या पुढाकाराने कर्जत कशेळे येथे इलेक्ट्रॉनिक वस्तू अर्ध्या दरात विक्रीसाठी स्टॉलचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे शेतकऱ्यांसाठी शेती पंप, गृहिणीसाठी पीठ दळण यंत्र यासारख्या वस्तू सरकारी सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. T V, fan, mixer, washing machine, cycle, mobile accessories असे अनेक घरगुती उपयोगाच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू अर्ध्या किमतीत नागरिकांना उपलब्ध होणार आहेत. मध्यमवर्गीय व गरजू नागरिकांसाठी ही संधी अत्यंत लाभदायक ठरत असून सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण म्हणून या उपक्रमाचे कौतुक होत आहे. यावेळी दिनेश रसाळ म्हणाले, सामान्य जनतेला महागाईच्या काळात थेट फायदा मिळावा यासाठी आम्ही पक्षाच्या नेत्याच्या वाढदिवस सामाजिक उपक्रमाद्वारे साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. कशेळे बाजारपेठेत उभारण्यात आलेल्या या स्टॉलचा लाभ महिनाभर मिळणार आहे. यासाठी अधिकाधिक नागरिकांनी याचा लाभ घ्यावा म्हणून सांगण्यात आले. ग्रामीण महिलांसाठी हे उपक्रम घरी योजना रोग रोजगारांची संधी निर्माण करण्यात ठरणार असून महिला सशक्तीकरणासाठी महत्त्वपूर्ण पाऊल ठरले, असा विश्वास ही रसाळ यांनी व्यक्त केला. या स्टॉलचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. यावेळी भाजप नेते दीपक बेहेरे, कर्जत अध्यक्ष राजेश लाड, नेरळ अध्यक्ष पप्पू मसने, सरचिटणीस रामदास घरत, सचिन मस्कर तसेच भाजपाचे काशीनाथ रसाळ, बाळा भोईर, महिला पदाधिकारी संगीता हारपुडे, अंकिता भोईर आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामान्य नागरिकांच्या उपयोगी पडणारा वाढदिवस म्हणजेच खरी लोकसेवा, असे मत प्रशांत आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केले.
भाजपचे आमचे मंडलाध्यक्ष दिनेश रसाळ यांचं मनापासून अभिनंदन करतो की भारतीय जनता पार्टीला बूथ स्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी ते सातत्यानं प्रयत्न करत आहेत आणि बूथ स्तरावरच्या लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी देखील सहकारी पदाधिकारी, कार्यकर्ते यांना सोबत घेऊन ते काम करत आहेत. आता भारतीय जनता पार्टीनं ठरवलंय की अधिक व्यापक प्रमाणामध्ये लोकांपर्यंत आपल्याला पोहोचलं पाहिजे. केंद्र सरकार, मोदी सरकारची कामं, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालची सरकारची कामं ही लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून भाजप नेहमीच संघटनात्मक कामावरती जोर देत राहिलेला आहे. आणि मग त्या दृष्टिकोनातून आमचे दिनेश रसाळ असतील, राजेश लाड असतील, पप्पू मसने असतील आणि आमचे सगळेच सहकारी यासाठी नव्या दमानं आता सज्ज झालेले आहेत. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक बूथ स्तरापर्यंत काही ना काहीतरी कार्यक्रम होत आहेत. आता दिनेश रसाळ यांनी आज या संपूर्ण मंडलामध्ये त्यांच्या जे बूथ आहेत या प्रत्येक बूथला त्यांनी जो मन की बात पंतप्रधानांचा कार्यक्रम असतो दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी, तर तो कार्यक्रम बघण्यासाठी म्हणून टी व्ही आणि त्याचबरोबर टेबल आणि खुर्च्या असं द्यायचं ठरवलेलं आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मगाशी जिल्ह्याची बैठक होती आमची, त्याच्या सगळ्यांनीच त्यांचं अभिनंदन केलं आणि मला आनंद आहे की पंतप्रधानांचा कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचेल. तसेच अनेक महत्त्वाचे उपयुक्त अशा पद्धतीचे कार्यक्रम हे त्या ठिकाणी पोहोचू शकतात. कधी ऑनलाईन बैठका असतात, या सगळ्यांचा उपयोग त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबरीनं आता अलीकडच्या काळामध्ये सगळ्या मंडलाध्यक्षांना जोडायचं काम हे आमचे नेते प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी ठरवलेलं आहे. आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याच्यासाठी सगळ्यांना त्यांचा पाठपुरावा असतो. तर या सगळ्यातून अगदी खेड्यातला गावातल्या माणसाला काय हवंय, त्याच्यापर्यंत काय योजना पोहोचताय या सगळ्याचा आढावा घेतला जाणार. तर असं आहे की निवडणुका आम्ही विधानसभेमध्ये महायुती म्हणून लढलेलो आहोत, त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये पण आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत. अर्थात हे सगळे लढत असताना जर भारतीय जनता पार्टीची आज असलेली ताकद आहे याला समजून उमजून असं नाही झालं तर मग नाही इलाज आहे, मग स्वतंत्र या भाजपला निवडणुका लढवाव्या लागतील.
आणखी एक
खरं तर याच्या आधी सुद्धा अशा पद्धतीच्या काही तक्रारी माझ्याकडे आल्या होत्या. त्या संदर्भामध्ये मी सन्माननीय महेंद्र शेठ यांच्याशी चर्चा केली होती आणि महेंद्र शेठनी सुद्धा त्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीने याच्यामध्ये काय दुरुस्ती करता येईल, कुठं काही गोष्टी अनुदानं घडतायत का किंवा काय, या संदर्भामध्ये पावलं उचलायला सुरुवात केली. आपण पाहिलं असेल की आता सन्माननीय लाड साहेबांना भेटून त्यांनी या दृष्टिकोनातून हे सगळे विषय आता कशा पद्धतीनं दूर होतील आणि एक दिल्यानं कसं काम करता येईल या विषयावर चर्चा केलेली आहे. नक्कीच येणाऱ्या कालावधीमध्ये परिवर्तन घडताना आपल्याला पाहायला मिळेल.
अजून.
महायुती म्हणून आम्ही निवडून आलेलो आहोत, केंद्रामध्ये सत्तेमध्ये सोबत आहोत, राज्यातल्या सत्तेमध्ये सोबत आहोत. अशा वेळेला साहजिकच आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हा झेंडा फडकत राहिला पाहिजे, यासाठी जे जे करणं आवश्यक आहे ते ते आम्ही सगळे मिळून करणार आहोत. आणि मग त्याचा परिणाम हा चांगला व्हावा भाजपच्या दृष्टिकोनातून हे पाहणं भाजपच्या सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. भाजपसाठी जे उपयुक्त, भाजपसाठी जे चांगलं, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जे चांगलं ते करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
पण आता
म्हणालो आपल्याला त्याप्रमाणे जे भाजपसाठी उपयुक्त आहे त्याचा आम्ही आग्रह धरतो.
त्याचबरोबर राष्ट्रवादी पण आपलं.
सांगितलं, भाजपसाठी जे उपयुक्त आहे ते त्या सगळ्या गोष्टी.